ते बोलवायचे, हे रुसलं ते रुसलं, त्याच्यापेक्षा आहे ना आपण पाच नामाचं जागरण इथंच करू.
नाही, ही पिशवी घ्या पण तुम्ही, त्याच्यात माझ्या चपला आणि परकर आहे.
हा.
काय पर पर?
परकर आहे माझा, चपला आहे त्याच्यावर. ते तुमच्याकडे घ्या बाई, मी नाही घेणार.
त्याच्यासाठी तुला घेऊन आणलो होतो बाया. तो वज उचलायलाच कोण नव्हतं, आम्ही दोन चार जण मोकळेच होतो. तो वज उचलून तुला इथंच नेतो आम्ही.
कुठं बोलावं?
तुला नाही रे, इकडं साथी असं आहे ना मावला आहे इकडं.
हा.
तर हे एक काम कर भाग्या, हे बाय, आम्ही इथं आंघोळ करतो.
असं ना?
कुठून तरी वाघे पाहून आण.
वांगी.
ए, अरे वाघे म्हण, वाघे.
वाघे वाघे.
वाघे पाहून आण, इथं तळे भांडार करून लगेच पटकन उतरू.
बरं, काय हरकत नाही.
हा, लवकर.
हा.
अरे जोडीदार, अरे काय बरेच दिवस आपल्याला काय होत.
हो.
राम राम भाऊ, राम राम.
तेव्हा आलं सुपारी आली पाहिजे धरून.
राम राम म्हटलं.
राम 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 राम.
काय करतो काय तू?
आहे का?
काय हो?
सापडू दे, सापडू दे.
अहो, देवाचं कोण आहे म्हटलं तुम्ही?
आम्ही देवाचे वाघ आहे भाऊ.
असं ना? म्हणजे देवाचं जागरण गोंधळ करता तुम्ही?
हो.
बरं झालं, बरं झालं.
भाऊ, आम्हाला जागरण गोंधळाच्या बाबतीत काय आहे, आम्हाला लोक पाहत्या पण ध्यानात धरते नाही.
असं ना? असं आहे का? काय का नाही?
एवढे फेमस वाघ आहे आम्ही.
नाही, ते काय विचारायचं?
आणि वरून पाहिलं म्हणे तुम्हाला कुठंतरी बघितलं पण लक्षात नाही.
आपको पहिले भी काही ते काय आहे का नाही?
अशी आमची गंमत आहे भाऊ.
बरं बरं बरं, असू दे.
तुम्हाला काय जागरण घालायचं का?
हा.
हा, मग हाय आम्ही.
रविवार आहे खाली?
नाही नाही, आयतवार गुतेल आहे, रविवार मोकळा आहे.
नाही, एकच झाला मग. बुधवार?
हा, बुधवार गुतेल आणि बस्तर आहे आहे, मोकळेचे मोकळे, सगळे वार मोकळे.
एकच झाला.
मोकळेचे.
पण तुमच्या ती आहे का?
ती कोण मग?
ती देवाची म्हणते ती.
ती
बाकडी तिकडे होती ती.
हा, ती साप सुरळी का?
ए, अरे ती नाही का?
गाठी गाठी.
त्याला वाटते त्याच्या हातामध्ये वाघ बसन वाज येतो.
नाही, याच्या गळ्यात बांधून घेतो आणि येतो पोयगावचा बाजार फिरून.
अरे ती नाही रे, ती वाजवायला.
मुरळी मुरळी.
हा.
हा, मुरळी आहे ना आमच्याकडे, तीन दोन दोन आहेत.
असं ना?
हा.
दोन दोन आहेत.
बोलवा ना मग तिला.
हा?
बोलवा.
बोलवायचं का?
मग.
बाई सुशीला.
तिला म्हणा दिवट्याचा माझा लागेल का वशीला?
रट्टा देऊ का रट्टा आहे?
जागरण.
हा, जागरण गोंधळ.
हा मग.
बर बर बर, आहे का? बाई भानू.
तिला तिकडे नेऊन हाणू का?
बाई अक्का.
तिला म्हणा बोलवतं रान का.
तुला कुत्र्याच्या तोंडात देऊ का? आमचा टॉमी कुठे गेला?
हे नको.
मग पाय कसा फाडितो.
नको मग.
आमच्याकडे मुरळे, तुम्हाला जागरणच आमचं गाणं आहे का?
हा मग.
जर पटलं तर आम्हाला काय?
मग पडलं तर घेऊन जाऊ. आमच्या गावाला जागरणाला म्हटलं.
बसा बसून शेण का.
हा.
हे सगळे आहेत टाळ्यावर.
आहे आहे.
वा वा.
बाई गाठी कुठे? नाही नाही, गाठीचे गाठीची लोळी बिळी तुटून नको देऊ म्हणलं, नाही तर दुसरं काय आज खा खा वाजत. तू कुठे
आहे आहे आहे.
तिथं वर करून नका. लक्षात वर का कसं?
हा.
एक, दोन, तीन.
एक, दोन,
वा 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 वा, काय गाणं चाललं, काय आवाज, काय साऊंड उडले काय, काही समजा ना भाऊ. वा वा वा, काय अक्षर, काय सुर आहे. अरे अरे तोंडातून काही बोला का?
काय झालं रे भाऊ?
कनिष्ठ ऍक्शन करत्या.
आता तसं नाही, आमचा मुका का नाही.
त्याला बोलता करा ना मग.
बोलता करायचं.
हा.
ऐकायचं काही खास तुमच्यासाठी बरं, हे नव्या नवरीन बाईला म्हणतो ना. आणि गडते तरी पाल पेंबरी गाव गाव धोंडाला, आणि गडते तरी पाल पेंबरी गाव गाव धोंडाला, धनी म्हणला रे माझा नाही मला गे दुसरा, माझा नाही मला गे दुसरा, मार्तंड माझ्यावरी बारीक म्हणून बघा, हा तुम्ही कसे एकांतात बसले, दोघात तिसरं आलं तर भांडण जागा होते, बरोबर होते का नाही? नाही. आणि मग तुम्हाला उदाहरण सांगतो.
हा.
तुम्ही जर ड्युटी कारणानं पुढे साती समुद्र पल्याड गेले तर तुम्हाला जाऊन लगेच येता येत तुम्ही 6 महिन्याची तरी
बरं. नाही महाराज. राहणार.
6 महिन्यात तुम्ही बाहेर गावी गेले, तुमची मिसेस जर गावाकडे असली, 6 महिन्यांना तुम्ही आले आणि नवरा बायको एकांतात बसले, गुलू गुलू गोष्टी चालणार, तिसरा माझ्यासारखा जर आला तर नवरा बायकोला म्हणतो, "ए, 2 कप चहा."
हा. हा. बरं. आला हा. बरं.
ती लगेच उठती, चहा ठेवती का हो?
नाही नाही, पोहे भिजत घाली.
आहे.
काय करते?
पोहे नाही घाली.
मग?
तिचं लगेच चालू होतं, मेल्याला आत्ताच टाइम मिळाला का?
हा.
आमचं हे कधीच्या नावात घरी थांबलं होतं का नाही साहेब? पदरचं बोलतो का? तसं देवाच्या बाबतीत झालं. म्हणे महिला काय तेव्हा म्हाळसा सध्या कडे पठारावरती राज्य करू लागले.
बरं.
दोघं एकांतात सारी पाठाचे डाव खेळत होते. तिसरा आनंद भांडणाला जागा झाली. कोण? सारीपाटाचे डाव टाकले नारद कोण आला.
सारी
सारीपाटाचे डाव टाकले नारद कोण आला.
डाव टाकले नारद
डाव टाकला नारद हसला फासा उलटा पडला. डाव टाकला नारद हसला फासा उलटा पडला.
फासा उलटा
मल्हारे माझा नाही मला गे दयाळ माझा नाही
मला गे
मार्तंड भैरव माझ्या वरी रुसला.
गाव गाव
राजा मल्हार माझा नाही मला गे दिसला.
राजा मल्हार माझा
नाही मला गे दिसला. सारीपाटाचे ढाव टाकले. नारद आला, भिंती टाकून निघून गेला.
हा.
देवाचं आणि माणसाचं भांडण झालं.
बरं.
पूर्वीच्या काळामध्ये नवरा बायकोचं भांडण झालं झालं नवरा बायकोला दम द्यायचा, तुझं आणि माझं जमत नाही, मी तुझ्यावर सवत आणल्याशिवाय राहणार नाही.
हा. बरं.
नाही.
नवरा राग राग जर बाहेर निघाला
बरं.
तर त्या माणसाने काय केलं?
काय केलं?
अहो रागापुरात उठले म्हाळसा धडी देवाचा चेला.
रागापुरात उठले म्हाळसा धडे देवाचा
रागापुरात उठले म्हाळसा धडी देवाचा चेला.
रागापुरात उठले म्हाळसा धडे देवाचा
अशा विनंत्या करून देवाला मंदिरामध्ये नेला. अशा विनंत्या करून देवाला मंदिरामध्ये नेला.